काय करतात? आपल्या हातातली गोष्ट आहे का?
शेतकऱ्यावर लय बेकार पोझिशन. कसं सावरायचं बघा, काय करताय.
तुमच्यासाठी आम्ही हा जेवढं जीवाचं रान करू, जास्तीत जास्त कसं मदत मिळवून देता येईल तुम्हाला आम्ही मिळवून देऊ.
लय बेकार पोझिशन.
हा? आहे की नाही?
लय अवघड पोझिशन आहे हो साहेब.
तुमचे माणसं म्हणून आम्ही आहेत.
एवढं भयानक होतं.
भांडू.
अर मातीच्या पोटात अस्मानाच बळ, माऊलीची लाज राखजी. या मिनमिनत्या दिव्याला तू साकड घाल, या तळमळत्या जीवाला दे जाणीव खोल. दे धगधगत्या इखाराला मायेची ओल, या रखरखत्या भुईला दे घामाचं मोल. केली निंदनी पेरणी.